मुंबई ड्रग्ज प्रकरणातील दोन आरोपीला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी. मुंबई ड्रग्ज प्रकरणातील लातूर कनेक्शन उघड झालं आहे. लातूरच्या चाकूर तालुक्यातील रोहिणा शिवारामध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाने छापा मारून एका पत्र्याच्या शेडमध्ये अंमली पदार्थ बनवण्याची आणि साठवण्याचे साहित्य जप्त केले. त्या प्रकरणी सात जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापूर्वी चाकूर न्यायालयामध्ये पाच जणांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं. त्यांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर आज DRI पथकाने मुंबई येथून दोन जणांना ताब्यात घेऊन आज कोर्टामध्ये हजर केले असता त्यांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. दिलावर अल्ताफ शेख, 32 वर्ष, राहणार सांताक्रूज, वसीम इशरत शेख, वय 40 वर्ष, मीरा रोड, मुंबई असं कोर्टात हजर करण्यात आलेल्या आरोपींचे नावे आहेत.
DIRच्या टीमने आज त्यांच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये प्रोग्रेस करत असताना आणखीन दोन आरोपींना काल त्यांनी मुंबईवरनं ताब्यात घेतलं आणि आज मेहरबान चाकूर न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. त्यातील दिलावर खान आणि वसीम शेख असे हे दोन आज हजर केलेले आरोपींची नावे आहेत. त्यांना मेहरबान न्यायालयाने 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. या उपर आम्ही आरोपीचे वकील म्हणून त्या स्पेशल कोर्टमध्ये त्यांचे जामीन अर्ज आम्ही उद्याच्या तारखेमध्ये ठेवणार आहोत. मी ॲडव्होकेट प्रकाश विठ्ठलराव सोमवंशी.